रामकृष्ण हरी माऊली. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जी वारकरी संप्रदायाशी निगडीत माहिती आहे. आपल्या राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढला पहा. त्या जी आर नुसार ज्या ज्या गावात वारकरी भजनी मंडळ आहेत त्या भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजार अनुदान देण्याचा निर्णय सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यासाठी पाच कोटीचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे. आता ते अनुदान प्राप्त कसं करायचं, तो लाभ कसा प्राप्त करायचा, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ या ठिकाणी बघतोय. ते संपूर्ण लाभ, तो अर्ज कसा सादर करायचा, त्याच्यासाठी पात्रता काय आहे, त्याच्यासाठी कोणकोणती कागद लागतात, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती जरी पाहित असलो तर ही माहिती आपण पाहतोय का, तर ही वारकरी संप्रदायाशी निगडीत आहे म्हणून, नाहीतर अशी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत नाही. हे संतांचं चरित्र, हिंदू धर्मग्रंथाची माहिती किंवा श्रीमद भगवद्गीतेवर चिंतन या चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. त्यामुळं नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला मी प्रारंभ करतो. तर माऊली, आपल्या राज्याचे जे सांस्कृतिक मंत्री आहेत आशिष शेलार यांनी यावर्षी प्रथमच गणेश उत्सवाला राज्य उत्सव म्हणून दर्जा दिलेला आहे आणि त्याच्यामुळं त्या गणेश उत्सवामध्ये धार्मिक कार्यक्रम व्हावेत, सांस्कृतिक कार्यक्रम व्हावेत या हेतून सरकारनं हे ठोस पाऊल त्या ठिकाणी उचललेलं आहे. त्याच्यासाठी अठराशे भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय सरकारनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. पण असा निर्णय जरी घेतला असला तरी महाराष्ट्रामध्ये अठराशेच्या वर नाही, अठरा हजाराच्या वर भजनी मंडळ आहेत, कितीतरी भजनी मंडळ आहेत. त्यामुळं सगळ्यापर्यंत हे अनुदान जाईलच असं नाही. मग ते अनुदान प्राप्त करायचं कसं करायचं, ते अनुदान प्राप्त झाल्याच्या नंतर करायचं काय, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, पात्रता काय आहे. तर हे अनुदान प्राप्त करण्यासाठी तुमच्या गावातील भजनी मंडळाची नोंदणी, अधिकृत नोंदणी असणं आवश्यक आहे. ती नोंदणी जर असेल तरच सरकार तुम्हाला ती मदत, तो लाभ, ते अनुदान त्या ठिकाणी पाठवणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या भजनी मंडळाची नोंदणी असणं आवश्यक आहे. नोंदणी झाल्याच्या नंतर ते अनुदान तुम्हाला प्राप्त होईल. ते अनुदान प्राप्त होतं कशासाठी? तुम्ही त्याच्यातून मृदंग घ्या, तुम्ही त्याच्यातून टाळ घ्या, तुम्ही त्याच्यातून वीणा घ्या, तुम्ही त्याच्यातून हार्मोनियम घ्या. हे जे भजनी मंडळ मंडळासाठी जे साहित्य लागतं ते साहित्य तुम्ही त्याच्यातून खरेदी करू शकता. त्याच्यासाठी हे अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर त्याच्यासाठी अर्ज कुठं भरायचा, कसा भरायचा, त्याच्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात ते सगळं मी तुम्हाला सांगतो. लक्षात घ्या, तेवीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीतच तुम्हाला तो अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे आणि पुढे सरकारला पाठवायचा आहे. तो अर्ज भरण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात आणि तो अर्ज कसा भरायचा, तर त्याच्यासाठी तुम्ही गुगलवरती जा आणि गुगलवरती गेल्याच्या नंतर महाअनुदान डॉट ओ आर जी असं सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर पहिली वेबसाईट ओपन होईल. पहिली वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर ती वेबसाईट ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर आत गेल्याच्या नंतर एक अर्ज तुमच्या पुढे प्रदर्शित होईल. तो अर्ज समोर आल्याच्या नंतर त्या अर्जावरती तुमचं नाव, तुमचा जो विभाग आहे, ज्या विभागातून तुम्ही तुमचं किंवा तुमच्या भजनी मंडळाचं गाव येतं तो विभाग त्या ठिकाणी निवडा. त्याच्यानंतर तालुका, मान त्या ठिकाणी तालुका, जिल्हा जे काही असेल त्याच्यावरती संपूर्ण लिहून घ्या. लिहून घेतल्याच्या नंतर ते संपूर्ण लिहून घेतल्याच्या नंतर ते पुढं तुम्ही जेव्हा पुढं पाठवाल तेव्हा सरकार पुढं तुम्हाला दुसरा एक अर्ज देते. त्या अर्जामध्ये काय अजून काही माहिती, जी महत्वाची माहिती तुम्हाला भरायची, त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे तुम्ही जर एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये शिकलेले असाल तर त्या शिक्षण संस्थेचं प्रमाणपत्र तुम्हाला त्याच्यासाठी पाठवायचं आहे. त्याच्यासाठी तिथं जागा दिलेली आहे. त्याच्यासाठी तुम्ही प्रमाणपत्र तुमच्या मोबाईलमध्ये रेडी ठेवा. ते प्रमाणपत्र तिथं पुढं पाठवून द्या. दहा मिनिटाच्या आत एखादा व्हिडिओ तुमचा जर असेल, दहा एम बीच्या आत, माफ करा, दहा एम बीच्या आतला एखादा व्हिडिओ जर भजनी मंडळाचा तुमचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता, एखादं प्रमाणपत्र पाठवू शकता आणि तुमच्या भजनी मंडळाचा पूर्ण फोटो त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पाठवू शकता. अशी अधिकृत सगळी माहिती तुम्ही त्याच्यामध्ये भरा. भरल्याच्या नंतर तिकडून एखादा ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्याच्यातनी भरा आणि नंतर ते अधिकृत वेबसाईटवर तुमची नोंदणी त्या ठिकाणी होईल आणि काही काळानं तुम्हाला लाभ त्याचा मिळू शकतो. अशा प्रकारचा अर्ज तुम्ही त्या ठिकाणी सादर करा. आणि लक्षात घ्या, प्रमाणपत्र, एखादं तरी प्रमाणपत्र किंवा भजनी मंडळाचा जो फोटो आहे तो फोटो पाठवायला विसरू नका, तरच सरकार तुम्हाला अनुदान त्या ठिकाणी पाठवणार आहे. रामकृष्ण.